नमस्कार मित्रांनो कसे आहात बरे आहात ना मित्रांनो हा व्हिडिओ एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे मित्रांनो पुरुषाचे मन ज्या प्रकारे कधीकधी कधी गुडू वाटू शकते भावना गुंतागुंतीच्या असल्या तरी एखादा पुरुष तुमच्यावर खरोखर प्रेम करत आहे की नाही हे तुम्हाला कसं कळेल म्हणूनच आज आपण दहा अशा गोष्टी आहेत ज्याने अंदाज बांधता येऊ शकतो आपल्याला कळते की एखादा पुरुष जर एखादा प्रश्न सोबत या गोष्टी करत असेल तर समजून जावा की ती स्त्री त्या पुरुषाला आवडते नंबर त्याला तुमच्याबद्दल सर्व काही जाणून घ्यायचे जेव्हा एखादा पुरुष तुमच्यावर प्रेम करते तेव्हाच त्याला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक तपशील जाणून घ्यायचे असतो जे तुम्हाला महत्वाचे वाटणार नाहीत ते देखील कारण त्याला तुमच्यात खरा रस असतो हे त्रासदायक ठरू शकते परंतु पुरुष तुमची काळजी दर्शवण्याचा एक मार्ग म्हणून सर्व काही शेअर करू पाहतात पण काही पुरुष आपली भावना व्यक्त करायला नाचतात आणि तुमच्याबद्दल सर्व जाणून घेतल्याने त्याला असे वाटण्यास मदत होते की तो तुम्हाला आतून ओळखते नंबर दोन पुरुष नैसर्गिकरित्या आपले वडिलांसारखे संरक्षण करतात आणि मित्रसारखे मिळून मिसळून राहतात तर स्त्रिया नैसर्गिकरित्या पोषण करतात या दोन्ही संवेदना ही प्राथमिक अंतःप्रेरणा आहेत जी लिंग नातेसंबंधात अनुभवतात जेव्हा एखादा पुरुष तुमच्यावर खरखर प्रेम करते तेव्हा तो थोडं कडक शिस्तीचा वागणूक देऊ शकते नंबर तीन तुमच्या स्वप्नांना समर्थन आणि प्रोत्साहन देणे ते जेव्हा तुम्ही दुसऱ्या माणसावर प्रेम करता तेव्हा तुम्ही स्वाभाविकपणे त्यांना यशस्वी आणि आनंदी व्हावे असे वाटते जेव्हा एखादा पुरुष एखादी महिलावर खरोखर प्रेम करतो तेव्हा तो त्याची सर्व सपने आणि उद्दिष्टे साध्य करण्यासाठी त्याला प्रवृत्त करते जेव्हा तुम्हाला स्वतःबद्दल खात्री नसते तेव्हा तो तुमचं चिअर रीडर असते जर एक पुरुष खरोखर एका स्त्रीवर प्रेम करतो तेव्हा त्याला असं वाटते की त्याची पार्टनर त्याच्यापेक्षा जास्त यशस्वी व्हावी नंबर चार तुम्ही जसे आहात तसे तो तुम्हाला स्वीकारते एखाद्याला बदलणे कार्य करणे किंवा असा प्रयत्न करणे म्हणजे आपण त्या व्यक्तीवर खरोखर प्रेम करत नाही जेव्हा एखादा पुरुष तुमच्यावर खरोखर प्रेम करते तेव्हा तो तुम्हाला वेगळ्या व्यक्तीमध्ये बदलण्याचा प्रयत्न न करता तुमच्या दोषासकट स्वीकारेल शेवटी कोणीही परिपूर्ण नाही आणि आपण सर्व कमकुवतपणा आणि दोषांनी बनलेले आहोत नंबर पाच सखल परिस्थितीत तुमच्यासोबत राहणे एक पुरुष जो सर्व परिस्थितीत तुमच्यावर प्रेम करतो अर्थात संकटात किंवा अयशस्वी काळातही तो तुमच्यावर तसंच प्रेम करतो आणि विश्वास ठेवतो आणि तुम्हाला सोडणार नाही आणि त्याला काहीच फरक पडत नाही की तुम्ही किती श्रीमंत आहात कि किती गरीब आहात तुम्ही काळे आहात की गोरीपान आहात किती खूप सुंदर आहात की कुरूप आहात जर पुरुष तुम्हाला खरं प्रेम करतो तेव्हा त्याची प्रियसी त्याच्यासाठी जगातली सर्वात सुंदर स्त्री असते नंबर प्रियजनांशी भेटणे त्याच्यासाठी असते तुमच्या तुमच्या प्रेमात सपोर्ट प्रेमात पडणे पडणे म्हणजे सपोर्ट तुमच्यावर प्रेम करणारा माणूस नेहमी आदर दाखवेल आणि तुमचे मित्र आणि कुटुंब स्वीकारण्याचा प्रयत्न करेल जर ते तुमच्यासाठी अर्थपूर्ण असतील तर ते त्याच्यासाठी अर्थपूर्ण असतील आणि तो त्यांना त्यांचे चांगले हेतू दर्शवण्याचा खरोखर प्रयत्न करेल त्यात जर एखादी एका असून नजर वाईट सवय असली तर तो ती गोष्ट कधीच तुमच्या जवळच्या माणसांसमोर येऊ देणार नाही नंबर सात तो तुम्हाला असुरक्षित होऊ देणार नाही तुम्हाला घाबरू देणार नाही जेव्हा तुम्ही दोघे पहिल्यांदा डेटिंग करतात करत असाल तेव्हा तो तुम्हाला खूप समजून घेणार तुम्हाला प्रोटेक्ट करणार आणि तुम्हाला मन मोकळेपणाने आपले प्रत्येक मत मांडू देणं यामुळे सखोल संभाषण होऊ शकते आणि तुमचे बंध मजबूत होण्यास मदत होऊ शकते नंबर आठ तो त्याचे सिक्रेट शेअर करतो त्याचे एक्सबद्दलची माहिती असो किंवा मा इतर काही गुपित जी बाकीच्या जगाला माहीत नसले तरी पुरुष त्यांच्या काही गोष्टी सहजासहजी कोणासोबत शेअर करत नाही ते तुमच्यासोबत शेअर करणार जर त्याने या गोष्टीबद्दल खुलासा केला असेल तर याचा अर्थ तो तुमच्याबरोबर प्रामाणिक भविष्यासाठी धोका पत्करण्यास तयार आहे आणि तुमच्यासोबत आपले पूर्ण आयुष्य जगण्याची त्याची इच्छा आहे आपल्या सर्वांकडे काही ना काही सिक्रेट असतात परंतु ते शेअर करणे मोठी गोष्ट आहे नंबर नऊ तुम्ही त्याचे प्राधान्य आहात आणि तो दर्शवते कोणताही पुरुष तुम्हाला त्याचे मित्र कुटुंब आणि तुमच्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या इतर गोष्टींवर त्वरित स्थान देणार नाही तथापि तो जितका तुमच्या प्रेमात पडेल तितकी तिची प्राधान्य यादी तुम्ही वर जा याचा अर्थ कौटुंबिक जेवणासाठी आमंत्रित करणे आणि त्याला फ्रेंडसह पार्टी करायची कुठे बाहेर फिरायला जायचं आहे हे कळवणे याहून महत्त्वाचे म्हणजे जर तुम्हाला त्याची गरज असेल तर सर्व प्लान सोडून तुमच्यासाठी हजेर असणे यातील एक भाग दिसून येईल नंबर दहा तो त्याग करण्यास घाबरत नाही त्याग करणे आणि तडजोड करणे हा कोणत्याही नात्याचा महत्वाचा भाग असतो जर एखाद्या पुरुष त्याचा स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून आपल्याला आवश्यक असेल तेव्हा आपल्याला मदत करण्यास तयार असेल तर याचा अर्थ असा आहे की आपण त्याच्यासाठी काही खास आहात ही निष्ठा तो एक उत्तम पार्टनर होऊ शकते हे दर्शवत अशा प्रकारे या दहा गोष्टी आहेत ज्या पुरुष आपल्या आवडत्या स्त्रियांसोबत करत असतात मित्रांनो दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो तुमचे जीवन ही असेच सकारात्मक विचारांनी भरून जाओ तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो ही ईश्वराचा चरणी प्रार्थना मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा, धन्यवाद